की ही कशी काय गेली आहे, ही तर नाहीच आहे बिग बॉसमध्ये पर्सनॅलिटी असं वगैरे वाटणार आहे. उगाचचे आपले फोकटचे फेकणारे लोक, उगाचचं दुसऱ्यांना घालून पाडून बोलणारी लोकं, ही मला नाहीच जमत. ज्यांच्या डोक्यात काही म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी म्हणतो तसे असतात, तर आपण घड्यापेक्षा दूरच राहूया. आणि मला माझ्यासाठी विनर अभिजितच होता.
नमस्कार, राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज माझ्यासोबत एक खूप खास व्यक्ती आहे. खरं तर तिच्या डोलकर गाण्यावर फक्त मराठी माणसानंच नाही तर अवघ्या जगानं प्रेम केलं. वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही आहे. आपल्यासोबत आहे Prajakta Shukre. ताई, तुझं खूप खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you so much Nilesh.
Bigg Boss म्हटलं की सगळ्या मराठी माणसांचे डोळे मोठे होतात, कारण की त्या शोची खूप क्रेज आहे आपल्याकडे. दडपण आहे, भीती आहे, काय आहे नेमकं?
दोन्ही आहे, म्हणजे एक्साइटमेंट पण आहे, नर्वसनेस पण आहे. कारण कधीच विचार केला नव्हता, जीवनात विचार केला नव्हता की मी बिग बॉसमध्ये जाईन आहे. पण यावेळी कसं काय सगळं जुळून आलं आहे काय माहिती, म्हणजे की एक एक म्हणतात ना योगायोग आलेत की मी जाते आहे. आणि जे कोणी मला ओळखतात, ज्यांना नाही माहिती आहे की मी बिग बॉसमध्ये जाणार आहे, त्यांना सगळ्यांना त्यांचे डोळे अगदी वटारणार आहेत की ही कशी काय गेली आहे, ही तर नाहीच आहे बिग बॉसमध्ये पर्सनॅलिटी असं वगैरे वाटणार आहे. कारण मलाही अभिजितला बघून तसंच वाटलं होतं की हा कसं काय गेला आहे वगैरे, पण त्याला बघून मला नक्कीच स्ट्रेंथ आली की मी पण जाऊ शकते if he could survive.
पण तुला माहिती आहे, बिग बॉसच्या घरात राहायचं असेल, टिकायचं असेल तर एक खरेपणा पण आवश्यक असतो. आणि काय म्हणतात की तुम्हाला तिथे एक भिडायची खूप ताकद लागते, तर त्याची तयारी केली आहे का?
हो नक्कीच. म्हणजे खरेपणा असं तो नॅचरलीच आहे आपल्यामध्ये, त्यात काही प्रिटेन्शन्स करणं म्हणजे आहेच नाही, आपल्यात नाहीच आहे. तर तो काही असं त्याच्यासाठी काही एफर्ट्स नाही घ्यावे लागणार आहेत. भिडावं लागणार आहे त्याच्यासाठी एफर्ट्स नक्कीच घ्या घ्यावं लागणार आहे, कारण मला खूप असं राग दाखवता येत नाही किंवा वारडाओरडी करता येत नाही. तर ते मी कसं हँडल करेन ते आता मला आज जाऊनच कळेल की कशी लोकं आली आहेत, ते कसं मला पोक करणार आहे, किती बोलणार आहेत, त्यांना कसं हँडल करायचं, ते सगळं इन the जर्नीच मला शिकावं लागणार आहे. तर त्याच्यासाठी दडपण थोडं आहे. <laughs>
पण प्राजक्ताचा आवाज तर खूप गोड आहे, पण प्राजक्ताचा स्वभाव कसा आहे? शांत आहे, गोड आहे, चिडचिड आहे, कशी आहे खरी प्राजक्ता?
शांत पण आहे, चिडचिड पण आहे. म्हणजे सकाळी सकाळी उठल्यावर खूप बडबड मला आवडत नाही. मला जरा अर्धा एक तास स्वतःसाठी हवा असतो. म आणि त्यांना सगळ्यांना बघून मला आश्चर्य वाटतं की उठल्या उठल्या ते जे असं चार्ज असतात ना, गुड मॉर्निंग करून डान्स करायला, ते कसं करतात रे बाबा, असं ते मला जरा आश्चर्य वाटतं. चिडचिड मला खूप गोष्टींची आहे आणि माझ्या चेहऱ्यावर ते दिसून येतं, अगदी माझे गाल फुगून येतात कोणत्याही गोष्टीचा राग आला तर. तर जसं आपलं नॅचरल आपण असतो ना की घरी कोणत्याही फालतू फालतू गोष्टींवर पण राग येऊ शकतो किंवा मोठ्या मोठ्या गोष्टीसुद्धा मला पचवण्याची खूप ताकद दिली आहे देवांनी. तर बघू आता आत कोण किती पोक करते आणि माझे काय रिॲक्शन निघतात ते मलाच माहीत नाही ऑनेस्टली.
त्या घरात खरं तर मैत्री होणं हे एक चॅलेंजिंग असतं, कारण की आपण बघतो की त्या घरात सोळा सतरा जण जण येतात, पण प्रत्येकाचीच मैत्री होते असं नाही आहे. प्राजक्ताची मैत्री कशी आहे? प्राजक्ता कुणाशी मैत्री करते? मैत्रीविषयी काय वाटतं तुला?
हां, म्हणजे आता ते पहिल्या दिवसा दुसऱ्या दिवशीच कळून येतं की वेवलेंथ आपली जुडती आहे की नाही जुडत आहे. आणि माझ्यासाठी ना एका माणसामध्ये काइंडनेस, एम्पथी हे खूप खूप इम्पॉर्टंट व्हॅल्यूज आहेत.
ते मला ज्याच्यामध्ये दिसेल ना त्यांच्याशी माझं बोलणं जमेल. आणि somebody who is relatable, somebody who sensible. उगाचचे आपले फोकटचे फेकणारे लोक, उगाचचं दुसऱ्यांना घालून पाडून बोलणारी लोकं, ही मला नाहीच जमत. तर त्यांच्याशी असं नाही की मी एकदम असं वगैरे ठेवणार वगैरे. I will definitely try की मी त्यांनाही समजून घेईन की ते असं का रिॲक्ट करतात आहेत किंवा त्यांच्या जर्नीमध्ये असं काय राहिले की ज्यांच्यामुळे ते असे बनलेत, ते जाणून घेण्याचा पूर्ण प्रयत्न राहील. पण तरी अशा लोक असे लोक असतात जे ज्यांच्या डोक्यात काही म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी म्हणतो तसे असतात. तर आपण घड्यापेक्षा दूरच राहूया आणि ज्यांच्याशी जमतंय त्यांच्याशी बोलूया.
तू समजून घेण्याचा मुद्दा काढलास. बिग बॉसच्या घरामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीची लोकं येतात, वेगवेगळ्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून, वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या स्वभावाची माणसं येतात आणि या सगळ्या माणसांसोबत आपल्याला जुळवून घ्यावं लागतं. तर ती तयारी केली आहे का आणि त्याची काय म्हणतात की त्याची मानसिक तयारी कशी आहे?
एकदम व्यवस्थित आहे. कारण ना एवढ्या वर्षी काम एवढं वर्ष काम करून ना खूप वेगवेगळ्या लोकांशी इंटरॅक्ट झालं आहे आणि हँडल केले आहेत, वेगवेगळे सिच्युएशन्स हँडल केले, स्ट्रेस सिच्युएशन्स हँडल केले आहे किंवा स्पॉन्टेनियस काय डिसिजन घ्यायचं ते सगळे हँडल केले. त्यामुळे लोकांना कसं हँडल करायचं ते जरा एक्सपिरियन्स झाला आहे. पण तरी असं म्हणतात ना की ते बिग बॉसच्या घरी खूप वेगळं असतं, कारण तिकडे वेंट आउट काहीच नाही आहे. तुम्हाला दुसरी लोकं नाही आहे बोलायला की अरे यार तो ना माझं खूप डोकं खराब करतो, तुम्ही आणखीन कोणाशी जाऊन बोलू. ते तो तुमच्या डोळ्यासमोरच राहणार आहे आणि त्याला तुम्हाला हँडल करायचं आहे. तर आणखीन तुमच्याकडे फोन नाही आहे की तुम्ही रील्स बघून आपला टाइमपास कराल <laughs> किंवा टी व्ही नाही आहे किंवा म्युझिक नाही की मी गाणं ऐकून आपल्याला शांत करेन, असं काहीच नाही आहे. तर तिकडे मी कसं रिॲक्ट होईन होईन ते माझ्यासाठी पण नवीन राहणार आहे, कारण ही हे ॲटमॉस्फिअर आणि हे सिच्युएशन खूप नवीन असणार आहे. पण मला असं वाटतं की because माझ्यामध्ये एक एम्पथी खूप स्ट्रॉंग देवांनी दिली आहे, तर मी एम्पथाईज मला स्वतःला मी दुसऱ्यांच्या you know शूजमध्ये टाकून व्यवस्थित मला बघता येतं की का असं का करतो करत असेल. आणि मला जाणून घेण्याचं पण खूप क्युरिओसिटी असते की का रे बाबा तू इतकी चिडचिड करतो किंवा का तुला एवढा राग येतोय, का तू ओरडाओरडी करतोय. तर माझ्याकडनं प्रयत्न राहीन की मी शांतपणे बसून त्यांच्याशी एक कॉन्व्हर्सेशन करू. पण तेच मी म्हणते ना की त्यांना समजा ते नसेलच करायचं तर मी कितीही जाणून घेण्याचा प्रयत्न करेन ते होणार नाही. मग मी त्यांना त्यांच्यावर सोडेन आणि माझं ज्यांच्याशी जमतं मी त्यांच्याबरोबर बसेन.
पण कधीतरी अशी एक वेळ येते की जेव्हा आपल्याला खरंच भांडावंच लागतं तिथे आपल्या हक्कांसाठी, आपली आपल्या गोष्टी मांडण्यासाठी. तशी वेळ आली तर प्राजक्ता भांड भांडू शकते का?
भांडणं जरा माझ्यासाठी <laughs> कठीण आहे आणि माझ्यासाठी ना अँगर एक्सप्रेस करणं कठीण राहिलं आहे पूर्ण जीवनातच. मला आरडाओरडी करता येत नाही आणि मला रडू येतं. खूप राग आला ना की मला रडू येतं किंवा खूप कन्फ्युजन किंवा खूप हेल्पलेसनेस आलं की मला रडू येतं. That is my way of vent out. आणि कोणाशी पण काही राग आला तर मी एक स्टेप बॅक घेऊन म्हणजे माझ्या अदरवाईज जीवनामध्ये स्टेप बॅक घेते, शांत होते आणि मग शांत डोक्याने मी कॉन्व्हर्सेशन करते. पण ते काही इकडे करू शकणार नाही आहे हे मला माहिती आहे. तर इकडे मला तेव्हाच्या तेव्हा आपले बाउंड्रीज सेट करणं खूप गरजेचं असणार आहे आणि आपले ओपिनियन्स एक्सप्रेस करणं खूप गरजेचं असणार आहे आणि ते मी नक्कीच करणार. कारण एवढ्या वर्षात मी हे नक्कीच शिकले की जे सहन करून घेतात त्यांना आणखीन लोकं दाबण्याचा प्रयत्न करतात आणि ते मला नाही होऊ द्यायचं स्वतःबरोबर. तर मी नक्कीच आपलं स्टँड घेणार आहे आणि बोलणार आहे. रडून बोलेन पण बोलेन आहे.
आपलं एक असं असतं की आपण जेव्हा एखाद्या परीक्षेला जातो तेव्हा आधी ज्यांनी परीक्षा दिली आहे त्यांच्याशी आपण थोडं बोलतो की कसा होता पेपर, काय तयारी करावी लागेल. एक तुझी खास जवळची व्यक्ती, तुझा मित्र या खेळात ऑलरेडी येऊन गेलाय, त्याने प्रेक्षकांचं मन जिंकलंय, त्याच्याशी बोलणं झालंय का? त्याला कल्पना आहे का तू जातीयस?
येस येस बोलणं झालंय, अगदीच झालंय. त्याच्याशी बोलण्याशिवाय मला आत मी जाणारच नव्हते आणि त्यांनी मला हेच सांगितलं की तू जशी आहे तशीच राहा आणि खूप बोल. हे पण त्यांनी मला सांगितलं की तू ना शांत बसू नकोस, जे जेव्हा जे वाटतं ना ते बोल आणि सगळ्यांशी बोल. खूप भीड आपलं काय व्यक्तिमत्व आहे ते एकदम व्यवस्थित एक्सप्रेस कर. आणखीन त्यालाच बघून ॲक्च्युली मला ताकद आली आहे हे बिग बॉसमध्ये जाण्याची, कारण त्याची आणि माझी पर्सनॅलिटी थोडी सिमिलर आहे. नो नॉनसेन्स आणि उगाच तेच लोकांच्या मध्ये मध्ये फाटक्यामध्ये टाकणं पाय वगैरे असं नाही आमचं. तर ती रिलेटेबिलिटी मला दिसली आणि मला मी टीमशी पण मीटिंग करून एक हे म्हणजे कळलं की मराठी बिग बॉसमध्ये आरडाओरडी, ड्रामा हे एवढं इम्पॉर्टंट नाही जेवढं एक माणुसकी, इमोशन्स इम्पॉर्टंट आहे. ते लोकांच्या मनापर्यंत पोचणं इम्पॉर्टंट आहे. आणि ते मला वाटतं की एक म्युझिकमुळे तर आपल्याला एक शिकवण येतेच की कसं लोकांच्या मनापर्यंत पोचावं. आणि स्वभाव पण माझा एक मी ऑब्झर्व केला हे असा आहे की मी रिलेट होते लोकांना आणि आपल्या घरची एक मुलगी अशी वाटते. तर तोच माझा एक प्लॅन आहे की जशी मी आहे तशीच राहणार आणि प्रेमाने जिंकण्याचा प्रयत्न करेन. बाकी बघूया.
प्राजक्ता आणि अभिजितची मैत्री कशी हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खूप मस्त आहे आणि असं आम्ही नाही की खूप रोज बोलतोय की there are days की आम्ही खूप लांब लांब असे महिने निघतात आम्ही नाही बोलत, पण जेव्हा आपण बोलतो तर ते it starts from where we you know left it. आणखीन खूप जेन्युन असं रिलेशन आहे आणि वीस वर्ष झाली आता एकामेकांना जाणून आणि खूप शोज केली एकामेकांबरोबर. आणि वहिनीशी पण माझं खूप छान आहे आणि इनफॅक्ट तिच्याशी बोलायला मला खूप आवडतं कारण ती एकदम असं स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ते जे आहे ते बोलते. तर येण्याच्या आधी मी तिच्याशी पण बोलली आहे आणि तिने मला छान छान टिप्स दिले आहेत की समजा कोणी मुलगा तुला लाईन मारत असेल तर काय करायचं <laughs> किंवा अशा सगळ्या गोष्टी तिने पण मला बोलली आहे आणि मस्त तयारीने जाते, बघूया आता.
क्या बात आहे. वहिनीने वहिनीने दिलेला सल्ला खूप मोलाचा आहे, तर त्याचा विचार करणार आहेस का?
हो अगदी. माझ्या घरीसुद्धा माझा भाऊ, सख्खा भाऊ आणि बहिणी त्यांचंही कॉन्स्टंट मला एक, इनफॅक्ट माझी जी वहिनी आहे ना ती तिला आम्ही घरची सी सी टी व्ही असं म्हणतो, कारण तिला ना सगळ्या जगाची अशी खबर असते, खबरी आमची ती. तर तिलाच कामाला लावलंय. नंतर मी घरी गेल्यावर सगळ्यांवर नजर ठेवणं आणि सांगणं की हा असं बोलतोय, तो तसं बोलतोय, ती मला सगळं व्यवस्थित सांगणार आहे. आणि तिने पण मला छान छान टिप्स दिल्या आहेत की असं कर, असं नको करूस. अभिजीतच्या बायको शिल्पा वहिनीने पण मला टिप्स दिल्या आहेत की असं कोणी विचारलं तर असं बोल वगैरे वगैरे. आता ते सगळं मी सांगणार नाही आहे तुम्हाला, पण मी सगळे टिप्स वगैरे घेऊन एकदम गाठोडं बांधून जात आहे बिग बॉस.
अभिजित जेव्हा त्या घरात होता तेव्हा तू त्याला बघत होतीस का? तो शो बघत होतीस का? आणि काय वाटायचं अभिजितचा खेळ बघून?
अगदी एक एक क्षण बघितला आहे, कारण अभिजित त्याच्यात होता आणि मला माझ्यासाठी विनर अभिजितच होता. तो खूप छान खेळला, एकदम जेंटलमॅन गेम खेळला आहे, खूप रिअल होता, जसं तो बाहेर आहे तसाच तो आत होता. आणि ते मला रिलेट होत होतं की अरे हां यार, म्हणजे अशी लोकं, अशा स्वभावाची लोकंसुद्धा सर्वाईव्ह करू शकतात बिग बॉसमध्ये. एक एक जे इमेज बनली होती ना बिग बॉसची की फक्त आरडाओरडे करणारे किंवा भांडणं करणारेच दिसतात लोकं, तर असं नाही आहे. ती चेंज झाली आहे खूप गोष्टी. इनफॅक्ट हिंदीमध्ये सुद्धा जो आत्ता विनर आहे गौरव, त्यांनी खूप डिग्निफाईड गेम खेळला आणि मला ते ते तो गेम मला आवडतो. उगाचच्या आरडाओरडी करणारे लोकं मला नाही आवडत. तर अभिजितला बघून डेफिनेटली मला स्ट्रेंथ मिळाली आणि he is my winner for last Bigg Boss.
तू विजेत्याचा विषय काढलास, विनरचा विषय काढलास. अभिजितचं ते स्वप्न अपूर्ण राहिलं होतं, तर ते आता पूर्ण करायची जबाबदारी तुझ्यावर आहे का?
अगदीच. आणि मला माहिती आहे की सगळेच लोक जे मला प्रेम करतात त्यांना खूप आवडेल मी जिंकले बिग बॉस तर, कारण एक सिम्प्लिसिटी जिंकली पाहिजे रे. म्हणजे लोकांच्या ह्या ओपिनियन्सला मलाही चेंज करायचं आहे की फक्त तमाशे करूनच तुम्ही लोकांच्या नजरेत येऊ शकता, हे मला चेंज करायचं आहे. तुमची सिम्प्लिसिटी, तुमची माणुसकी, तुमची एम्पथी ही जिंकली पाहिजे आणि ते मी पूर्ण माझा प्रयत्न राहील की बिग बॉसच्या थ्रू लोकांपर्यंत पोहोचवेन.
बिग बॉसच्या घरात जेव्हा आपण जातो तेव्हा प्रत्येकाला एक उत्सुकता असते, ते म्हणजे रितेश दादांना भेटण्याची, रितेश देशमुख सरांना भेटण्याची. ती उत्सुकता किती आहे आणि काय ती काय उत काय ती उत्कंठा आहे?
खूप उत्सुकता आहे आणि मला रितेशजी आणि जेनेलिया दोघांची जोडी खूप आवडते. म्हणजे I adore them. मी त्यांच्या रील्सवर कॉमेंट पण करत असते की मला तुम्ही दोघे खूप आवडता आणि I love you both वगैरे. मी ओळखत नाही त्यांना पर्सनली, पण मला त्यांच्याशी खूप असं रिलेट होतं. आणि रितेशजींचं एक जे स्वभाव जे कॅमेराच्या थ्रू आमच्यापर्यंत पोचतं ना, ते असं खूप वॉर्म, लविंग, एक मोठा भाऊ असं ते एक पोचतं. आणि ते रागवतात पण ते खूप आपुलकी वाटते त्याच्यामध्ये आणि त्यात काही उगाच बनावटीपणा नाही आहे. तर आपल्यासारखे ते वाटतात आणि त्यांना भेटायला मला खूप मजा येईल. आणि त्यांची जी एक न नजरेमध्ये मस्ती आहे किंवा त्यांची जी एक पिक्चर्समध्ये, त्यांच्या मूवीजमध्ये जी एक वाईब राहील ना, मस्तीखोर वगैरे, तेही मला खूप आवडते. त्यांची पर्सनॅलिटी, त्यांची टायमिंग ऑफ कॉमेडी मला खूप आवडते. आणि मला त्यांच्याबरोबर जेनेलियाला पण भेटण्याची खूप इच्छा आहे, कारण I really adore her.
मला असं वाटतं तुझी इच्छा लवकरच पूर्ण हो. तू सोशल मीडियाचा विषय काढलास. एका गायिकेसाठी जितका स्टेज महत्त्वाचा आहे तितकंच आज सोशल मीडिया देखील महत्त्वाचं झालं आहे. तुझ्या रील्स आम्ही बघतो, तुझं गाणं आम्ही बघतो. सोशल मीडियाला किती प्राधान्य देतेस, किती ॲक्टिव्ह राहतेस, रील्स कशा बनवतेस?
मागच्या काही वर्षापासून थोडी ॲक्टिव्ह झाली आहे. आधी मी बिलकुल पण ॲक्टिव्ह नव्हते आणि मला असं वाटायचं की अरे बाबा कसं एवढं सांगायचं की आम्ही कुठे जातीये, काय करते, एवढं का करायचं वगैरे. पण मला कळलं आहे की ते खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या वेळात आणि सगळ्यांच्या छान आणि दो वाईट दोन्ही पैलू असतात. तर आपण छानवर फोकस करावं की त्यामुळे आपण लोकां लोकांपर्यंत किती किती लोकांपर्यंत, कोणत्या कोणत्या देशपर्यंत पोहोचतोय, कुठले कुठले मेसेजेस येतात मला जेव्हा मी लाईव्ह जाते तर मी इकडनं आहे, फल मी काय कॅलिफोर्नियामध्ये आहे, मी नागालँडमधनं आहे किंवा खूप असे वेगळे वेगळे लोकं आपल्याशी जोडून येतात. तर ती खूप छान स्ट्रेंथ आहे सोशल मीडियाची आणि त्यामुळेच मी आपले रील्स वगैरे टाकणं खूप सुरू केलं मागच्या इनफॅक्ट दोन वर्षाआधी मी एकदम ॲक्टिवली नवरात्रीपासून सुरू केलं होतं की मी रोज एक रील टाकणार. त्यामुळे माझे ते फॅन फॉलोईंग वाढली, आणखीन रील्स माझ्या व्हायरल झाल्या आणि मग आता मी as much as I can active राहते.
तुला रियालिटी शो काही नवीन नाही आहे. इंडियन आयडलने तुला खूप काही शिकवलं. त्यातली अशी कुठली गोष्ट आहे जी तुला इथे बिग बॉसमध्ये कामी येणार आहे? अशी कुठली शिकवण, अशी अशी कुठली गोष्ट आहे की जी तू बिग बॉसमध्ये तुला का उपयोगी होईल?
मला वाटतं हे दोन्ही खूप वेगळे शोज आहेत, कारण डेफिनेटली इंडियन रियालिटी शो होता पण तो सिंगिंगवर कम्प्लिटली फोकस्ड होता. हा शो पर्सनॅलिटीचा आहे आणि यात जास्त वेळ लोकं आम्हाला ॲज पर्सन बघणार आहे, not as a singer. आयडलमध्ये आमची पर्सनॅलिटी ॲज अ सिंगर कशी होती ती बाहेर आली आणि ते पहिलाच शो होता आणि मी खूप लहान होती तेव्हा, मी सोळा वर्षाचीच होती, तर काहीच कळायचं नाही की कसं इंटरव्ह्यू द्यायचं किंवा कॅमेरा कसा फेस करायचा किंवा काहीच माहीत नव्हतं, काय बोलायचं, मनात खूप असायचं पण बोलता यायचं नाही. ते मी आता शिकली एवढ्या वर्षांमध्ये. आणि इकडे बिग बॉसमध्ये मला आपली ट्रू पर्सनॅलिटीज दाखवायची. मी जशी घरी किंवा आपल्या लोकांबरोबर वावरते तसंच मी तिकडे वावरणार आहे. आणि I really hope की एका आपल्या घरची, आपली एक घरची मुलगी तिकडे गेली असं मी त्यांना फील करू शकेन आणि त्यांना रिलेट करू शकेन.
तिथे गेल्यानंतर मात्र फॅमिलीला खूप मिस करावं लागतं हे तुला माहितीच आहे. घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना किती मिस करणार आहेस?
खूप मिस करणार आहे, कारण तसं मी मागच्या तीन वर्षापासून आपल्या स्टुडिओ आणि प्रोडक्शन हाऊसच्या कामासाठी बाहेरच राहते, दूर राहते घरापेक्षा. पण दर महिने एक दोनदा ट्रिप माझ्या लागतच होत्या कामामुळे, शोजमुळे किंवा व्हिडिओ कॉलवर बोलणं आईबाबांशी, माझ्या नेफ्यूशी, भाऊशी, वहिनीशी, ते सगळं चालायचं. ते सगळं नाही होणार आहे. आणखीन माझं studio work, I love, I enjoy my work mode आणि म्हणजे रोज काही ना काही नवीन करायचं, बनवायचं, तर ते सगळी क्रिएशनची जी एक प्रोसेस आहे ती मी सगळं खूप मिस करणार आहे. पण तीन महिन्याचीच गोष्ट आहे, तर I am taking it as another project आणि पूर्ण माझं फोकस तीन महिने त्या बिग बॉसमध्येच राहणार आहे. मी माझी पूर्ण कामाची तयारी करूनच इकडे येते आहे. तीन महिन्याचं सगळं माझं मी कॉन्टेंट जे माझे चॅनल आहे, म्हणजे not for my singing, बाकी जे काम आहे स्टुडिओची, सगळं मी करून आली आहे.
पण जेव्हा आपण निर्णय घेतो की बिग बॉसमध्ये जायचं आहे तेव्हा बऱ्याचदा असं होतं घरच्यांचं की जा, होकार द्यायचा नाही द्यायचा. घरी काय झालं जेव्हा तू सांगितलं बिग बॉसमध्ये जायचं आहे?
मी ठरवूनच सांगितलं त्यांना की मी असं ठरवलं आहे की मी जात आहे आणि ते ॲक्च्युली खूप एक्सायटेडच झाले आणि खुशच झाले. स्पेशली माझ्या बाबांना थोडंसं वाटलं की अरे बाबा मला नाही वाटत मी बघेन, कारण मला राग येऊ शकतो कोणावर, कोणी माझ्या मुलीला काही बोललं उलटं पुलटं तर, किंवा आणि ते खूप सेन्सिटिव्ह पण आहेत. पण मग त्यांनाही पण मी हे सांगितलं, अरे बघा बाबा काही नाही, ते तीन महिने तिकडे आपण सोडून येणार, त्याला मनावर घ्यायचं नाही. हेच मला अभिजितने पण सांगितलं की ना जास्त काही मनावर घेऊ नकोस, कोण काय बोलतंय ते त्यांचे ओपिनियन आहेत, तू तुझी काय तुला माहिती आहे ना. तेच मी घरी पण सांगितलं की तुम्हाला माहिती मी काय आहे आणि that is more important what you think about me. आणि आई खूप एक्सायटेड आहे, माझी वहिनी खूप एक्सायटेड आहे की तुला रोज बघूया. आणि वहिनी पण बिग बॉस खूप एन्जॉय करते, तर आपल्या घराची कोणी बिग बॉसमध्ये जातात तर तिला जरा ते आतलं सगळं की अच्छा मग तुम्ही कुठे कसं काय करता ते सगळं मला सांग सांगशील वगैरे. आणि ॲज I told you ती आमची सी सी टी व्ही आहेच, तर तिला सगळं जाणून घेण्याची खूप हे असते, क्युरिओसिटी असते, तर ती खूप एक्सायटेड आहे. माझ्या नेफ्यूजला खूप आनंद होईल मला टी व्हीवर बघून, जसं ते माझ्या शोज वगैरेमध्ये पण येतात, माझ्यासाठी चेअर करतात, तर मज्जा येणार आहे सगळ्यांना.
तुझ्या भावासोबत तुझी खूप अटॅचमेंट आहे. आम्ही प्रत्येक व्हिडिओत बघतो की तुमचं प्रेम खूप वेगळं आहे. दादाविषयी काय सांगायचं आहे?
खूप अटॅचमेंट आहे आणि माझा तो पहिला बेस्ट फ्रेंड आहे आणि फ्रेंडसारखाच राहिला आहे तो. त्याच्याबरोबरच सगळे मी माझे पहिले पहिले सिक्रेट्स किंवा पहिल्या पहिल्या अशा चॅलेंजेस वगैरे त्याच्याबरोबरच ट्राय केलं आहे. पहिल्यांदा थंडीमध्ये आम्ही गेलो होतो जम्मू काश्मीरला आणि खूप म्हणजे खूप वेड्यांसारखी थंडी होती की मी असं दोन तीन लेअर घालूनसुद्धा अशी होत होती. तर पहिल्यांदा ते एक एक असं सिप ऑफ ब्रँडी त्यांनीच मला पिलवलं की घे गं. तर तो माझा सेफ स्पेस आहे माझा भाऊ. आणि creatively also he is my first story teller, ज्यांनी लहानपणी मला स्टोरीज बनवून म्हणून ऐकवले आहेत किंवा ते क्रिएटिव्हिटी स्टिम्युलेट केले आहे. एक डायरेक्टर कसा विचार करतो, एक रायटर कसा विचार करतो, तर ते सगळं मला त्याच्यानी त्याच्याकडनंच शिकायला मिळालं आहे. तर yeah I am very very close to him.
Big बॉसच्या घरात गेल्यानंतर एक टास्क असतो, ते म्हणजे जेवण बनवणं. तर तू फूडी आहेस का आणि तुला जेवण बनवता येतं का?
मी फूडी नक्कीच आहे, पण मला कोणी बनवून <laughs> खायला घ्यायला तर तशी फूडी आहे. जेवण मला बे बेसिक स्वयंपाक येतो, म्हणजे I can survive, पण मला आळस येतो खूप कुकिंग वुकिंगचा. घरी पण मी कुक ठेवले आहे आणि ते कुकिंगपेक्षा ते आधीची तयारी आणि नंतरचं आवरणं ना ते फार मला बोर वाटतं. पण आता इकडे उपायच नाही आहे तर करावंच लागेल, तर करेन.
जेवणाचं तर आम्हाला कळलं, पण भांडी घासणं हा एक मोठा टास्क असतो, त्याची किती तयारी आहे?
तर लॉकडाऊनमध्ये माझं घरी जे काम निवडून मी घेतलं होतं ते भांडी घासण्याचंच घेतो घेतलं होतं. मला ॲक्च्युली मजा येते भांडी घासायला, ते व्यवस्थित चमकवून काढणं. पण इकडे एवढी भांडी भांडी असणार आहे आणि रोज, आणि पाठ दुखते यार म्हणजे ते भांडी घासून. तर मी काय माहिती नेहमीच I don't think I will be opting for भांडी घासणं, पण कधीतरी आलं तर I will enjoy that also.
बिग बॉसच्या घरात जाताना प्रत्येकजण आपली स्वतःची एक गोष्ट घेऊन जातो. कुणी स्वतःचा राग घेऊन जातं, कुणी कुणाचा एखादा स्वभाव घेऊन जातं, गोडवा घेऊन जातं, प्रेम घेऊन जातं. प्राजक्ता बिग बॉसच्या घरात काय घेऊन जाणार आहे?
सिम्प्लिसिटी अँड जेन्युनिटी, जी मी आहे तसं रिअल जी आहे ती दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि माझा स्वभावात राग आणि असं शिवी वगैरे देणं नाहीच आहे, नॅचरलीच नाही आहे, तर ते येणारच नाही. आणि मी माझा प्रयत्न हे राहील की जे लोक असं करतात त्यांनाही मी थोडंसं मे बी you know एक लाईट देऊ की असं नका करू रे, तेवढं वाईट नका म्हणू कोणाला, म्हणजे ह्याच्यानंतर पण तुमचं जीवन आहे, it's not only about Bigg Boss. तर माझा प्रयत्न हेच राहील की ते मी लोकांना पण लोकांपर्यंत पण पोचू, घरीसुद्धा.
जाता जाता शेवटचा प्रश्न, तुझ्या प्रेक्षकांना आणि जे तुझे स्पर्धक असतील त्या स्पर्धकांना काय सांगायचंय?
त्यांना मी हेच सांगेन की तुम्ही पण फुकटचं ना ओरडाआरडी आणि असं तमाशा वगैरे जितकं कमी करता येईल तितकं. क्रिएटर्सला मे बी नाही आवडणार हे म्हणणं, <laughs> त्यांना हवं असतं की थोडं तरी ड्रामा झाला पाहिजे. बाकी माझ्याकडनं माझे प्रयत्न राहतील की मी रिअल राहू आणि लोकांना खूप घालून घालून पडून बोलणारे जे लोक आहेत त्यांना जरा मी समजवू की असं नका करू, कोणाला खूप जास्त हर्ट नका करू. आणखीन स्पर्धकांना मी हे नक्कीच सांगेन की मी जितकी सॉफ्ट आहे तेवढीच मी स्ट्रॉंग पण आहे, ओपिनिएटेड आहे, तर मी माझे ओपिनियन्स नक्कीच देणार आहे आणि जे मला जो कोणी मला चूक वाटेल मी त्याच्याबद्दल नक्कीच बोलणार, शांत राहणार नाही त्या बाबतीत. आणखीन बघूया, competition is difficult for you.
Big बॉसच्या या आधीच्या सीझनमधले कुठले असे स्पर्धक आहेत ज्यांनी तुला एंटरटेन केलंय आणि जे तुझ्या लक्षात राहिले?
हेच दोन स्पेशली आत्ता जे रिसेंटचे मी नाव घेईन की अभिजीत आणि गौरव जो जिंकले, मला खूप त्यांचा गेम आवडला. आणखीन निकिता अंबोली पण खूप एंटरटेनिंग होती हां, जे काही तिने तमाशे केले किंवा तिच्यामुळे ॲक्च्युली लोकांची आतली गोष्टी निघून आल्या तिच्या पोकिंगमुळे किंवा तिच्या रिॲक्शन्समुळे, आणि शी वॉज ॲब्सल्युटली एंटरटेनिंग. तर ती मला लक्षात आहे अभिजीतच्या सीझनमध्ये. बाकी असे तर थ्रूआउट तर खूप लोक आहेत म्हणजे. येस,
शेवटचा प्रश्न, प्रेक्षकांना काय सांगायचं?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आपली घराची मुलगी आहे असं समजून मला तुमच्या आशीर्वादाची खूप खूप अपेक्षा आहे, तुमच्या वोट्सची जेव्हा मी एलिमिनेशनमध्ये येईन आणि तुमच्या खूप साऱ्या प्रेमाची अपेक्षा आहे आणि अगदी मी तुमच्या घराचीच मुलगी अशी आहे आणि रिप्रेझेंट करत आहे एक सिम्पल मिडल क्लास आपलं मराठमोळ घर, जे संस्कार घेऊन मुली येतात तशीच मी त्यातलीच एक आहे. आणि खूप सपोर्ट करा आणि जेव्हाही तुम्हाला असं वाटेल की असं का करतीये तर प्रयत्न कराल की तुम्ही माझ्या जागी स्वतःला ठेवून बघा की मी असतो किंवा मी असते तर कसं रिॲक्ट केलं असतं, त्यामुळे त्या पद्धतीने मे बी तुम्ही मला नीट समजून घ्याल आणि जास्त जजमेंटल नका होऊ प्लीज, कोणाहीबद्दल जास्त जजमेंटल नका होऊ आणि प्रेम करा. तुम्ही खूप बिग बॉसचं प्रेम करताच, तर मलाही तुम्ही तुमचं प्रेम खूप खूप हवं आहे.
प्राजक्ता, बिग बॉसचा प्रवास सुरू होतोय, त्या प्रवासासाठी राजश्री मराठीकडनं तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much आणि नेहमीच तुमचा आशीर्वाद राहू द्या.